नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत सध्या विलास खून प्रकरणाचा खटला निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. अर्जुनला साक्षी विरोधात महत्त्वाचा पुरावा सापडतो, ज्यामुळे तिचं आश्रमात असणं आता सिद्ध होतं. हा पुरावा कोर्टात सादर करून अर्जुन खटल्याला निर्णायक वळण देणार आहे. त्यामुळेच आता साक्षीला शिक्षा होणार की नाही हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. तसेच ठरलं तर मग ही मालिका रोजा या तमिळ मालिकेचा रिमेक आहे आणि रोजा या मालिकेमध्ये जे घडलंय ते सेम कथानक आपल्याला ठरलं तर मग या मालिकेमध्येही दाखवलं जात आहे. तर रोजा मालिकेमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्जुन ही केस जिंकणार आहे आणि साक्षीला खुनाच्या प्रकरणामध्ये कारागृहाची शिक्षा होणार आहे. तर तिच्यासोबत प्रियाला देखील खोटी साक्ष दिल्याबद्दल जेलमध्ये जावं लागणार आहे. मात्र पुढे मालिकेमध्ये एक मोठा ट्विस्ट येणार आहे, तो म्हणजे सायली आणि अर्जुन घरी आल्यानंतर पूर्णा आजी आणि कल्पना हे सायलीला विनंती करताना दिसणार आहेत की प्रिया ही आपल्या घरची सून आहे आणि तुम्ही तिला जेलमधून बाहेर काढायला हवं. कल्पना आणि पूर्णा आजी सायलीला खूपच इमोशनल ब्लॅकमेल करतानाही दिसणार आहेत, ज्यामुळे सायली ही प्रियाला जेलमधून सोडून आणते. मात्र घरी आल्यानंतरही प्रिया तिची कटकारस्थानं चालूच ठेवते. ती अर्जुन आणि सायलीमध्ये वाद निर्माण करण्याचे प्रयत्न करते. असे सर्व कथानक रोजा या तमिळ मालिकेमध्ये दाखवले आहे आणि तेच कथानक आपल्याला ठरलं तर मग मालिकेमध्येही पुढे पाहायला मिळणार आहे. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.